आजचा मेन्यू: भाकरी, शेवग्याची शेंग, ताक, तळलेलं कारल्याचं लोणचं, भरलेली भेंडी. भात आणि खपली गव्हाची खीर. शेवग्याची शेंगेची आमटी करताना लागणारं साहित्य: शेवग्याची शेंग, टोमॅटो, लसूण, जिरे, मोहरी, तूर डाळ, उडीद डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ. शेवग्याची शेंग 15 ते 20 मिनटासाठी मिठाच्या पाण्यात भिजवून घ्यायची. त्याचे 4 ते 5 इंचाचे तुकडे करून आपण भात आणि आमटीचं कुकर लावतो त्याच्यावर एका प्लेटमध्ये शेवग्या शेंग कोरडीच थोडीशी हळद आणि हिंग टाकून प्लेटवर ठेवायची. ह्या सगळ्या मिक्स डाळी आहेत, त्या स्वच्छ पाणी धुवून घ्यायच्या 2-3 वेळा. हे हिंग आहे, आणि हळदीची पूड, हे तांदूळ आहे, नीट करून स्वच्छ पाकडून धुवून घेतले. तांदूळ त्यात मीठ घालून घ्यायचं. असं प्लेटमध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग टाकायचं. असं कुकरमध्ये वरच्या बाजूला ठेवायचं. शेवग्या शेंगेला आमटीला फोडणी टाकायचं. मोहरी, जिरं, लसूण, चवीपुरती तिखट आणि मीठ घालायचं आणि ह्याला 1 मिनिट उकळी द्यायची.